जय छत्रपती शिवराय. नमस्कार.
नमस्कार.
हां, आता थोडंसं तुमच्या शॉपबद्दल किंवा तुमचं हे जे काही स्कल्पचरचं आहे त्याच्याबद्दल थोडीशी मला पहिली माहिती द्या.
नमस्कार, युनिक स्टॅच्यूमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या इथे सर्व प्रकारच्या देवाच्या मूर्त्या वगैरे, कार डॅशबोर्डवरच्या मूर्त्या वगैरे अगदी एक इंचापासून तुम्ही दोन ते अडीच फुटापर्यंत तुम्हाला मिळून जातील. नावाप्रमाणेच युनिक मूर्त्या आमच्या इथे तुम्हाला मिळून जातील.
ओके. आता काय आहे की तुमच्याकडे जे काही साचे आहेत अवेलेबल, त्याच्या व्यतिरिक्त जर आम्हाला काही वेगळी मूर्ती हवी असेल, जसं की आम्ही काही गुगलला पाहिलं, कुठे पाहिलं, तर ते तशी तुम्ही अवेलेबल करून देता का?
हो, आम्ही कस्टमाइजसुद्धा मूर्त्या आम्ही प्रोव्हाइड करतो तुम्हाला.
हं.
उदाहरणार्थ म जे मयत झालेले जे पुरुष वगैरे किंवा जे असतील व्यक्ती वगैरे, त्यांचे आम्ही कस्टम तुम्हाला मूर्त्या वगैरे करून देतो.
हं. ओके. आणि आता ही ऑनलाईन सेवा तुम्ही देता की ऑफलाईन आहे?
आमचं ऑनलाईनसुद्धा आहे, ई कॉमर्ससुद्धा आहे, शिवाय ऑफलाईनसुद्धा आम्ही इथे आलं तरी आम्ही प्रोव्हाइड करतो तुम्हाला.
ओ ओके. आता हे होलसेल देता की रिटेल देता की?
होलसेलसुद्धा प्रोव्हाइड करतो, ज्यांना रिटेल वगैरे हवे ते ते रिटेलसुद्धा आम्ही देतो.
हं. पण होलसेलची क्वांटिटी किती घ्यावी लागेल तेव्हा तुम्ही होलसेल रेट लावाल?
होलसेलची क्वांटिटी मिनिमम फिफ्टीपासून.
अ, म्हणजे फिफ्टी आम्हाला मूर्ती घ्यावी लागतील की फिफ्टी थाउजंड?
हां, पर टाईप नव्हे, टोटलमध्ये फिफ्टी तुम्हाला घ्यावे लागतील.
हां. घ्यावे लागतील.
हो,
ओके. तर आता ते मटेरियल जेव्हा ते पोहोच करताना त्याच्यामध्ये काही जर अ, थोडंसं डॅमेज वगैरे जर काही झालं, तर त्याची अ, तुम्ही हे जबाबदारी घेता का?
फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असतं ते, जे जेवढं डॅमेज झाले त्याच्यावर अवलंबून असते ते.
हां. ओके. आता हे डॅमेज होण्यासारख्या मूर्ती तर मला काही वाटत नाही आहेत, पण अ, ठीक आहे.
नाही, Washable आहेत, अनब्रेकेबल आहेत, त्याची आम्ही गॅरंटी देतो.
हं.
कलरची वगैरे गॅरंटी असते.
तर मंडळी, कराड शहरामध्ये आर्टमध्ये नामांकित ज्या कंपन्या आहेत त्यातीलच हे एक युनिक स्टॅच्युअरी म्हणून एक कंपनी आहे. तर तुम्हाला आपले जे मालक आहेत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्ती अ, जर तुम्हाला हव्या असतील किंवा तुम्हाला जर तुमच्या अ, गुगलमध्ये जर तुम्ही काही फोटोज पाहिले असतील त्या पद्धतीने तुम्हाला करून हवं असेल तर तुम्हाला इथे खूप सुंदर अशा मूर्ती बनवून मिळतात. देवी देवतांच्या मूर्ती आहेत, संत महात्मे यांच्या मूर्ती आहेत, थोर पुरुष महापुरुष यांच्या मूर्ती आहेत. जर तुम्हाला यातील नको असेल आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीने करायची असेल तर त्याही तुम्हाला तिथे करून मिळतात असं त्या आता मॅडम बोललेल्याच आहेत. याशिवाय ज्यावेळेला मी भेट दिली ना त्यावेळेला मी ते काम पाहिलं, इतकं जबाबदारीचं आणि इतकं बारीक असं ते काम आहे. कोरीव काम असल्यामुळे त्याला वेळ खूप जातो आणि त्याशिवाय ते जे काही मटेरियल यूज करतात ते मटेरियलही अतिशय म्हणजे वॉशेबल आहे आणि अनब्रेकेबल आहे. त्याच्यामुळे ज्या काही किमती आहेत त्या मला खरंच योग्य वाटल्या.
प्रत्येक मूर्ती त्यांनी अगदी हुबेहूब साकारण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. या कंपनीचं वैशिष्ट्य म्हणजे copyrights models, hundred percent quality, hundred percent customer satisfaction, fast and secure service, unique and attractive models products, unbreakable and unwashable products. एकदा इथे नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला व्हिजिट देणं जर शक्य नसेल तर तुम्हाला या ज्या काही मी मूर्ती दाखवलेल्या आहेत याच्यातील काही आवडलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा त्यांचं इन्स्टाला पेजही आहे. आणि याशिवाय मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर देते, तुम्ही तिथे त्यांना संपर्क करू शकता. ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती डिझाईन्स पाठवून देतील किंवा तुम्ही गुगलवरूनही त्यांना डिझाईन्स पाठवून तुम्ही तसं बनवून घेऊ शकता. आणि जसं मी तुम्हाला यांची वैशिष्ट्ये सांगितले की फास्ट अँड सिक्युअर सर्व्हिस आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही आहे. याशिवाय तुम्हाला मला हे सांगायचं आहे की ज्या वेळेला तुम्ही मूर्ती बनवायला देता किंवा मूर्ती घेणार असाल त्यावेळेला पूर्ण ज्या काही तुमच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या फॉर्मॅलिटीज व्यवस्थित करा. मूर्ती त्या मूर्तीचं हवं तर तुम्हाला जी मूर्ती हवी असेल त्यांच्याकडून त्याचा तुम्ही एक व्हिडिओ मागवून घ्या की आम्हाला ह्या मूर्तीचा म्हणजे अगदी थ्री डी डायमेन्शनमध्ये आम्हाला एक व्हिडिओ पाठवा किंवा त्याची तुम्ही अगदी व्यवस्थित फॉर्मॅलिटीज पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा त्रास वाचेल. आणि खरंच हे अगदी हंड्रेड पर्सेंट सिक्युअर आहे याची खात्री मी तुम्हाला देते. तर मंडळी, आजचा हा हायलायटेड व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. याशिवाय तुम्हाला यांच्याबद्दल काही मला विचारायचं असेल की काही अजून काही माहिती सुटली असेल माझ्याकडून तर तुम्ही मला कमेंट करा किंवा यांचा जो नंबर मी देते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करा किंवा मेसेज करा. तुम्हाला तुमच्या शंकांचं निरसन नक्की होईल. धन्यवाद.